नमस्कार, कशा आहात तुम्ही सगळे? Antarlinnच्या थेट मनातून या खास ऑडिओ मालिकेत तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. आज आपण आहोत भाग 5 मध्ये. या ऑडिओ सिरीजमुळे तुम्हाला 3 फायदे आहेत. एक म्हणजे तुमच्या डोळ्याला शांतता मिळेल, दुसरं म्हणजे लक्ष देऊन ऐकण्याची क्षमता वाढेल आणि तिसरं म्हणजे अर्थातच आपली Healing. मागच्या भागात आपण मनाच्या कैदीतून मुक्ती या महत्त्वाच्या विषयावर बोललो. ज्यांनी तो भाग अजून ऐकला नाही त्यांनी तो नक्की ऐका, कारण आज आपण त्याच्या पुढचं पाऊल उचलणार आहोत. चला तर मग सुरू करूया थेट मनातून भाग 5, नवीन उर्जेचं स्वागत. मागच्या भागात आपण जुन्या आठवणी, ओझं, राग, गिल्ट, भीती सगळं सोडून दिलं. जसं आपण घर साफ करताना जुन्या निरुपयोगी वस्तू बाहेर टाकतो, तसंच मन साफ केलं आणि आता ते घर रिकामं आहे, स्वच्छ, निर्मळ, शांत. पण हे रिकामं घर नेहमीच रिकामं राहायला नको, बरोबर? आता इथे आपण कोणता रंग भरायचा, कोणता सुगंध पसरवायचा हे ठरवायचं आहे. कारण जसं घरात सुगंधित फुले ठेवली की वातावरण बदलतं, तसंच मनात सकारात्मकता ठेवली की जीवनही बदलतं. आता डोळे मिटून एक कल्पना करा. तुम्ही एका मोठ्या थिएटरमध्ये बसलायत. हॉलमध्ये शांतता आहे. सगळे जुने चित्रपट, सगळ्या जुन्या रील्स जळून खाक झाल्यात. पडदा आता अगदी कोरा आहे. आणि तुम्हाला माहिती आहे, आता इथे सुरू होणार आहे तुमच्या आयुष्याचा नवा चित्रपट. आता हा पडदा तुम्हाला कशाने भरायचा आहे? इथे आनंद, प्रेम, यश, शांतता दाखवायची आहे की पुन्हा जुना कथा? निर्णय तुमच्या हातात आहे. आता पाहूया या नव्या ऊर्जेचं स्वागत कसं करायचं. अगदी 3 छोट्या छोट्या स्टेप्समध्ये आपण नवीन ऊर्जेचं स्वागत करणार आहोत. पहिलं पाऊल म्हणजे श्वास. आपण रोजच श्वास घेतो, पण आपण त्याकडे लक्ष देत नाही. त्यामुळे श्वासाकडे लक्ष द्या. हळूच खोल श्वास घ्या. कल्पना करा की एक सुंदर सोनेरी प्रकाशाचा गोळा तुमच्या छातीत उतरतो आहे. हा प्रकाश तुमच्या शरीरातील प्रत्येक पेशीला स्पर्श करतो आहे. प्रत्येक कोपऱ्यात प्रकाश पसरतो आहे. आणि श्वास सोडताना जाणवा, काळोख, थकवा, चिंता सगळं बाहेर जात आहे. हा साधा व्यायाम 5-7 वेळा जरी केला ना तरी मन हलकं, स्वच्छ, शांत वाटायला लागतं. जसं आकाशातल्या काळ्या ढगांमागून हळूहळू सूर्य बाहेर येतो ना, अगदी तसं. आता दुसरं पाऊल म्हणजे कृतज्ञता, ग्रॅटिट्यूड. आपल्या आयुष्यात आधीपासून जे आहे त्याबद्दल तर धन्यवाद तुम्ही मानाच. दैनंदिन जीवनात म्हणजे रोज होणाऱ्या घटनेला उठता बसता धन्यवाद मानायला सुरुवात करा. आपल्या शरीराचे आभार माना, हेच आपल्याला जगायला, काम करायला मदत करतं. आपल्या श्वासाचा आभार माना, कारण श्वास थांबला की सगळं थांबतं. आपल्या नात्याला आभार माना, कारण त्यांच्यापासूनच आपल्याला प्रेम, आधार आणि ऊब मिळते. हे सगळं लहानसं वाटू शकतं, पण जेव्हा आपण खऱ्या मनाने धन्यवाद म्हणतो तेव्हा युनिव्हर्स आपल्यासाठी अजून नवीन दारे उघडतात, कारण युनिव्हर्सला कृतज्ञ हृदय आवडतं.
आता तिसरं आणि महत्त्वाचं पाऊल म्हणजे स्वतःला प्रेमाने स्वीकारणं. हे पाऊल सर्वात महत्त्वाचं आहे. अनेकदा आपण स्वतःशीच रागवलेलो असतो. मी पुरेसा नाही, माझ्यात काहीतरी कमी आहे, असं आपण सतत म्हणत राहतो. पण आजपासून ही भाषा बदला. आरशात स्वतःकडे बघा आणि सांगा, मी पुरेसा आहे, मी जसा आहे तसा सुंदर आहे, माझ्यातून प्रेम वाहत आहे आणि मी नव्या ऊर्जेला माझ्या आयुष्यात आनंदाने स्वागत करतो आहे. हे वाक्य फक्त उच्चारू नका, खरंच अनुभवा. जसं एखादा हिरो क्लायमॅक्समध्ये स्वतःवर विश्वास ठेवून जोरदार डायलॉग मारतो, अगदी तसा. नवीन ऊर्जा स्वागत करणं खरं तर अवघड नाही आहे, एवढंच लक्षात ठेवा. श्वास तुम्हाला केंद्रित करतो, कृतज्ञता तुम्हाला समृद्ध बनवते आणि स्वतःवर प्रेम तुम्हाला पूर्णत्वाकडे नेते. ही तीन पावले घेतली की युनिव्हर्स तुमच्याकडे आपोआप धावून येतो. आता परत कल्पना करा, तुमच्या मनाचा पडदा अजूनही कोराच आहे. तुम्हीच ठरवणार आहात तुमचा पुढचा सीन. तिथे हसरा चेहरा असेल की चिंता, तिथे प्रेम असेल की भीती, उत्तर तुमच्या निवडीवर अवलंबून आहे. तर चला आज आपण इथेच थांबूया, पण तुम्ही थांबू नका, कारण नवीन ऊर्जेचं स्वागत करणे ही एकदा घडून संपणारी गोष्ट नाही, ही रोजची सुरुवात आहे. पुढच्या भागात आपण पाहूया ही नवी ऊर्जा टिकवून कशी ठेवायची आणि रोजच्या आयुष्यात तिला शक्तीत रूपांतर कसं करायचं. पुन्हा भेटूया भाग 6मध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, कारण तुम्ही एकटे नाही आहात. आपण सगळेच या प्रवासात एकमेकांसोबत आहोत. धन्यवाद.